अंबा नदीचे पाणी थेट पिण्यासाठी अयोग्य आहे आणि निर्जंतुकीकरणानंतर ते वापरात येऊ शकते, असे भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा यांच्या रोहा येथील उपविभागीय प्रयोगशाळा यांच्या पाणी नमुन्याचे सूक्ष्मजीवी अहवालात म्हटले आहे. अहवालामध्ये नदीत कोलिफॉर्म बॅक्टेरियाची उच्च पातळी दर्शविली आहे. गुरुवार दिनांक 16 मे रोजी नागोठण्याजवळच असणाऱ्या केटी बंधाऱ्याजवळ अंबा नदीच्या पाण्यामध्ये मृत मासे पाण्यावरती तरंगत असल्याचे येथील स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. नदीपात्रात एखादे केमिकल सोडल्यामुळे मासे मृत झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. याच पाण्याचा थेट वापर पिण्यासाठी केला जातो. JSW RCF कंपनीच्या जलवाहिन्यांद्वारे अनेक गावांना याच बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होत आहे. आरोग्य विभागामार्फत पाण्याचे नमुने तपासणीकरिता पाठविण्यात आले होते. त्याचा अहवाल आज प्राप्त झाला असून अंबा नदीचे पाणी थेट पिण्यायोग्य नसल्याचे अहवालात म्हटले आहे. दरम्यान अंबा नदीचे थेट येणारे पाणी पिण्यास वापरू नये असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले असले तरी नागरिकांना पिण्याकरिता लागणाऱ्या पाण्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था प्रशासनामार्फत करण्यात आलेली नाही. त्यामुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असून सर्वसामान्य जनतेचे पाण्यावाचून हाल होताना दिसत आहेत. Janoday करिता Bureau Report, Nagothane.